धक्कादायक, निव्वळ धक्कादायक आणि तेवढंच अविश्वसनीय. माझा तर माझ्याच कानावर विश्वास बसत नव्हता जेव्हा मी काल सकाळी एक बातमी ऐकली. संतश्रेष्ठ तुकोबारायांचे अकरावे वंशज हरिभक्त परायण कट्टर हिंदुत्ववादी विचारांचे व्याख्याते आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटायचं की जे माझे मित्र होते, होतेच नाही का, कारण आता ते हयात नाही आहेत, shirish maharaj more. महाराजांच्या आकस्मिक निधनाची बातमी वाचली आणि मी ती कन्फर्म करायला काही जवळच्या मित्रांना फोन लावले. मन आतून सांगत होतं की कदाचित हा कोणीतरी केलेला खोडसाळपणा असावा, काही झालं तरी खोटी ठरू दे ही बातमी. पण देहूतल्या माझ्या एका जवळच्या माणसानं, ज्याला मी फोन न केलेला असताना समोरून मला फोन करून सांगितलं की आत्ताच महाराजांचा मृतदेह पुण्याला पोस्टमॉर्टमसाठी नेला आहे, त्यांनी आत्महत्या केली. शिरीष महाराजांचा आकस्मिक मृत्यू झाला, ते आजारी होते, कुठल्याशा अपघातात ते दगावले तर एखाद्या वेळेस समजू शकत होतो, पण महाराजांनी आत्महत्या केली हे काय मला मला पटलं नाही, मग कुणालाच पटणार नाही. बरं, माणूस गेला, कोणत्या परिस्थितीत गेला, नेमकं काय घडलंय, काय झालं असेल याचा सारासार विचार न करता जे लोक, हे कोण लोक आहेत तर ज्यांना सोशल मीडिया नावाचं एक व्यासपीठ मिळालं आहे, ज्यांच्या घरात नाही पीठ तेच भिकारचोट गाजवत असतात हे सोशल मीडिया नावाचं व्यासपीठ. मस्करी नाही आहे, विनोद नाही आहे, हे असले भिकारचोट नको नको ते लिहून मोकळे होतात. कुणी काय तर कुणी काय, काय काय लिहितं. जगाला शहाणपण शिकवणाऱ्याला आपला प्रपंच सांभाळता आला नाही, आर्थिक गणितं जुळवता आली नाही, मग कर्जाच्या बोजाखाली दबून जात आत्महत्या करावी लागते, असं काही काही बाई ते बरळत होते. त्यावर एकानं म्हटलं की ही गोष्ट तुम्ही तुकोबारायांना सांगायला हवी होती, तेही असेच आपला प्रपंच सोडून जगाला ज्ञान देत बाहेर पडले होते. आता इथं तुकोबारायांचा उल्लेख झाला म्हटल्यावर एक बांडगुळ जागं झालं. त्यानं ताबडतोब तुकोबांच्या एका अभंगातली ओळ खाली टाकली, झविली महारे आणि पुढे काय काय. तर हा अभंग गरजेचा होता का इथं? इथे ही जवाजवी करण्याची जागा आहे, वेळ आहे. माफ करा, ब माझी भाषा थोडीशी असभ्य वाटेल, पण काय औचित्य आहे? अहो, इकडे प्रसंग काय आणि हे भाडखाव कसली आपली नसलेली अक्कल पाजळत बसले तिथे. डोक्यात तिडीकच गेली होती माझ्या. त्यानंतर एक नवी टूम निघाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भारतीय जनता पक्षासाठी आपला जीव धोक्यात घालून, जीव ओतून राब राब राबणाऱ्या, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना या संघटना पोसू शकत नाहीत. पोषणं तर लांबच राहिलं. शिरीष महाराजांच्यावर कर्ज किती होतं तर तीस लाखांचं. हे तीस लाख रुपये भाजपवाले उसने म्हणून बिनव्याजी एका कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला देऊ शकत नाहीत, देऊ शकत नाही. म्हणजे हिंदुत्वासाठी जे आपला प्राण धोक्यात घालून नको नको त्यांना नको नको तिथं भिडतायत, त्यांचे हाल कुत्रं देखील खाणार नाही आणि प्रसंगी असं आपल्या घरात गळ्याला फास लावून त्यांना लटकून जायचं आहे. हे काही अंशी खरं असलं तरी, कारण अनेक ट्रोलर्स माझ्यासारख्या यूट्यूबरला भाजप पोषित पत्रकार वगैरे म्हणत असतात. खरंच भाजप पोचतं का हो कुणाला? खरी परिस्थिती काय आहे त्या वरच्याला माहिती आहे. शिरीष महाराज आणि माझ्या वयात तब्बल वीस वर्षांचा फरक होता. ते नुकतेच तिशीत आणि मी पन्नाशीत प्रवेश केलेला आहे. संतश्रेष्ठ तुकोबारायांचे वंशज म्हणजे आम्हाला ते आदरणीयच होते. त्यात ते कट्टर हिंदुत्ववादी माणूस, कर्तृत्वानं मोठा मोठा होता, माझ्यासाठी खरोखरच आदरणीय होता. तरी त्यांचा मला पहिल्यांदा फोन आला ना तेव्हा मला आठवतंय, रामकृष्ण हरी सूर्यवंशी सर, मी शिरीष महाराज मोरे. मी म्हटलं, अहो महाराज मला सर काय म्हणताय तुम्ही? तर त्यांनी मला माझ्याच कामांची जंत्री वाचून दाखवली. तुम्ही हे केलं, तुम्ही ते केलं, तुम्ही समाजासाठी असं करताय आणि हिंदुत्वासाठी जे काय करताय ते फार मोठं आहे. खरंच असं काय करतोय काय मी? असो, आता तो मुद्दा वेगळा आहे, हा मुद्दा वेगळा आहे. मुद्दा महाराजांच्या आत्महत्येचा आहे. कालपासून जी चर्चा सुरू आहे ना महाराजांच्या आत्महत्येची, त्यावर बोलायला हवं आहे आणि शांतपणे बोलायला हवं आहे. कारण मला आजही आताही हे पटत नाही आहे की शिरीष महाराज मोरे या तरुण हिंदुत्ववादी व्याख्यात्यानं एका प्रेरणादायी वक्त्यानं आणि नेत्यानं आत्महत्या केली, तीही आर्थिक विवंचनेतून फक्त तीस लाखांसाठी. मला आठवतंय हे हे तेच शिरीष महाराज मोरे होते ज्यांनी vishalgadaवरच्या अतिक्रमण विरोधात जे आंदोलन झालं होतं त्यात आपल्या काही हिंदू पोरांना उचललं गेलं होतं. त्यांना सोडवण्यासाठी, त्यांच्या जामिनासाठी, वकिलाच्या खर्चासाठी किमान चार ते पाच लाख रुपयांची आवश्यकता होती त्यावेळेला. याबाबतच्या चर्चा माझ्याही कानावर पडत होत्या. मी नुकताच या सगळ्या गोष्टींचा मागोवा घ्यायला vishalgadaच्या दिशेनं निघालो होतो. vishalgadaच्या पायथ्याशी जाऊन परत मला तिथून हाकललं गेलं होतं, कारण स्थानिक पोलिसांनी माझी गाडी पुढेच जाऊच दिली नव्हती. माझ्या गाडीच्या पुढे एक मागे एक अशी पोलिसांची गाडी लावली होती आणि मला vishalgad परिसर सोडायला भाग पाडलं होतं. थेट मुंबईचा रस्ता धरा नाहीतर कारवाई करू असा दमच दिला होता त्यांनी. त्यामुळे मनात असूनही त्या कार्यकर्त्यांना भेटता आलं नव्हतं मला. पण त्यांना आवश्यक असलेली मदत शिरीष महाराजांनी दोनच दिवसात उभी करून कोल्हापुरातल्या लोकांकडे सुपूर्द केली होती. स्वतः शिरीष महाराज या गडकोट मुक्ती अभियानात आघाडीवर होते. vishalgadaच्या मोहिमेतही तेच होते. हिंदुत्वाचा वसा घेतलेल्यांना देशभर फिरावं लाग लागत असतं, त्यासाठी बुडाखाली चांगलं वाहन असणं गरजेचं असतं. त्यांच्या आधीच्या गाडीचा अपघात झाल्याचं मी ऐकलं होतं, अगदी पार चक्काचूर झाला होता गाडीचा, भंगारमध्ये द्यावं लागलं सगळं. पण त्यानंतर त्यांनी नुकतीच एक नवी गाडी विकत घेतली होती.
आता या गाडीचा आणि या सगळ्या गोष्टींचा काय संबंध आहे असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. पुढे कदाचित तो तुम्हाला त्याचा रेफरन्स लागेल की कसं रिलिव्हन्स आहे ते बघा. एक एक वैयक्तिक आठवण सांगतो तुम्हाला या संदर्भातली. दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यात माझी आणि महाराजांची मुंबईतल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत भेट ठरली होती. ते येणार होते मुंबईला आणि मला म्हणलं आपण भेटूया. झालं असं की ते त्यांचा कार्यक्रम ज्या दिवशी रामभाऊमध्ये होता मा म्हाळगी प्रबोधिनीत, त्या दिवशी मला पुण्याला जावं लागलं. मग मी त्यांना फोन केला, फोनवर बोलणं झालं आमचं. कारण मी त्यावेळेला ॲक्च्युली आपल्या ह्या ह्या स्टुडिओच्या उभारणीच्या कामात अडकलो होतो, झगडत होतो, पैसे कमी पडत होते. मी तशी पोस्टही टाकली होती फेसबुकवर, माझा एक व्हिडिओसुद्धा आला होता. बँकेनं कर्ज देणं नाकारलं होतं मला तेव्हा. त्याच वेळेस शिरीष महाराज मोरेंनी मला फोन करून विचारलेलं मला आठवतं की सर, अकरा लाखात आपलं काम होईल का हो? की अजून लागतील तुम्हाला? मी व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतो, मी यांच्याशी बोललो आहे, त्यांच्याशी बोललो आहे. अर्थात मी त्यांना त्यावेळेला नकारच दिला होता की महाराज तुम्ही यात पडू नका, मी प्रयत्न करतोय आणि माझं काम होत आलं आहे. आता एखाद्या हिंदुत्ववादी उजव्या विचारांच्या यूट्यूबरला त्याचा स्टुडिओ उभा करण्यासाठी कुठल्याही पक्षानं मदत नाही केली, पण अनेक हितचिंतकांनी शेकडो हातांनी खारीचा वाटा उचलला, त्यात अकरा लाख रुपये उभे करून देतो म्हणणारे शिरीष महाराजही होते. आश्चर्य याचं वाटतंय की जो माणूस vishalgad च्या आंदोलक पोरांना सोडवण्यासाठी पाच लाख उभे करून देतो, जो माणूस माझ्या स्टुडिओला अकरा लाख उभे करून देतो असं छातीठोकपणे सांगतो, त्याच माणसानं आपल्यावर तीस लाख रुपयांचं कर्ज झालं आणि ते फेडण्यासाठी मी आत्महत्येचा मार्ग निवडतोय, आता मी गळफास घेतोय असं चिठ्ठीत लिहून ठेवणं शक्य आहे का हो? शक्य आहे? मित्रो, राजकीय पक्ष हे कधीच त्यांच्या समर्थकांना पोसत वगैरे नाहीत. जोवर त्यांच्या स्वार्थासाठी हे समर्थक वापरले जात आहेत, ते प्यादे असतात ना पुढे भिडायला, तोवर त्यांना काय चिरीमिरी द्यायची ती दिली जाते. आता या सोशल मीडियाच्या युगात फॉर्मला कोण असतील तर ते ट्विटरवालेत. एखाद्या एखादं ट्विटर हँडल असेल तुमचं आणि त्याचे हजारभर फॉलोअर्स असतील तर त्यांची चांग चांगली चलती चालली आहे सध्या. लाखो रुपये हे ट्विटरवाले एका रिट्वीटसाठी घेतात. राजकारणी कोणी कुठल्या नेत्यानं ट्विट केलं तर ते ते नुसतं रिट्वीट करायचं, त्याचेही पैसे घेतात. हो, ह्याने ह्याने अमुक तमुक केलं, त्यांनी तसं केलं, हे ट्विट करून त्यांच्या ह्या हजारो समर्थकांपर्यंत पोचवलं म्हणजे यांना दरमहा चांगले लाखो रुपये मिळतात. राजकारणी म्हणा किंवा राजकीय पक्ष हे लाखो रुपये या ट्विटर हँडलवाल्यांना देतातही. पण तुम्ही जर बघितलं ट्विटर असो, यूट्यूबर्स असो, आम्हालाही आमिषं दाखवली जातात, पण अजून कुणी काय दिलेलं नाही आहे. पण ज्या शिरीष महाराज मोरेंसारख्या कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला जर कुठलंही कर्ज झालं, अगदी तीस लाखांचं मामूली कर्ज, होय तीस लाख रुपये म्हणजे मामूली रक्कम आहे हो. महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी जनतेसाठी ही मामूली रक्कम आहे. तुम्हाला आठवत असेल आमचा मित्र अश्विन अघोर, अश्विनला जाऊन वर्ष होईल आता, पण तो जेव्हा जन्ममृत्यूशी झुंजत होता, रुग्णशय्येवर होता, त्याच्या वैद्यकीय उपचारासाठी आमच्या एका आवाहनावर तब्बल चोवीस लाख रुपये एका रात्री जमा झाले होते. आणि हे सगळं शिरीष महाराजांनाही माहिती होतं. तेव्हा त्यांनी मला फोनही केला होता की तुमच्या एका व्हिडिओचा परिणाम बघा. हे शिरीष महाराज. आता ह्या शिरीष महाराजांना खरोखरच अशी कुठली अडचण होती तर त्यावर मात करण्याचे सारेच मार्ग उपाय त्यांना खुले होते, माहिती होते. राजकीय पक्ष मदत करत नाहीत, संघासारखी आयुष्य घडवणारी संघटना मदत करत नाही, असा जो नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह जो सेट केला जातोय त्याचं मला हसू येते. आणि तरीही मला वाटतं की महाराजांचे वैयक्तिक पातळीवरचे संबंध ज्यांच्याशी होते, संघातले म्हणा, भाजपमधले म्हणा, त्यांच्याकडून हे तीस लाख सहज उभे झाले असते तर खरोखरच तीस लाखांचं कर्ज असतं तर. महाराजांचं उणपुरं तीस वर्षांचं आयुष्य जे यापुढेही धर्मासाठीच वापरलं जाणार होतं, आयुष्यातला एक टप्पा म्हणून वीस मार्चला त्यांचं लग्नही होणार होतं. या लग्नाला महाराष्ट्रभरातून लाखो हिंदुत्ववादी कार्यकर्ते हे देहूत येणार होते. यायलाच पाहिजेत असं हक्काचं आवतान खुद्द महाराजांनी साऱ्यांना धाडलं होतं, कारण हे एक प्रकारचं शक्तिप्रदर्शन असणार आहे असं महाराज कुणाला तरी बोलले होते. आणि मला त्या माणसाने सांगितलं होतं की महाराजांचं लग्न आहे, यायला पाहिजे. आणि महाराजांचाच निरोप आहे असा, जो आपल्या लग्नाची अशी तयारी करतोय जोरात, आपल्या समर्थकांना, आपल्या कार्यकर्त्यांना माझ्या लग्नाला या असं सांगतोय, तो अगदी काही दिवसामध्ये असं टोकाचं पाऊल उचलेल. हा हे जे काय अवतान त्यांनी दिलं होतं, मग हा डाव जो त्यांनी मांडला होता तो असा अर्ध्यात का मोडला बरं? मित्रो, शंकेला प्रचंड वाव आहे. भाजप पोषित पत्रकार असोत किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांना भाजपा किंवा संघ वाऱ्यावर सोडून देतो. अपना काम बनता बाद में भाड में जाय जनता, असा या संघटनांचा पवित्रा असतो. हा बदनामीकारक नरेटिव्ह सेट करायला जे हिरिरीनं उतरलेत ना, त्यांच्या हेतूबद्दल आता मला शंका येते. मी खरं तर जारण मारण काळी जादू, आता ते संजय राऊत ते मानत असेल, मी नाही मानत आणि त्यांच्यावर विश्वासही ठेवत नाही. पण शिरीष महाराजांचं इस्लाम विरोधी कार्य, आता हिंदुत्ववादी कार्य करणाऱ्या माणसाला म्हणजे तसं म्हणण्यापेक्षा ज्यांना हे कार्य टोचतं त्यांच्या नजरेतून हे इस्लाम विरोधी कार्य आहे ना, मग हे इस्लाम विरोधी कार्य संपवण्यासाठी अगदी हेतुपुरस्सर योजनाबद्ध रीतीनं केलेला कार्यक्रम आहे का शिरीष महाराजांचा? महाराजांचा गेम झाला आहे पण त्याला स्वरूप आत्महत्येचं दिलं गेलं आहे असं तुम्हाला नाही वाटत? मला राहून राहून का वाटतंय असं कोणास ठाऊक. आत्महत्या करणारा माणूस एका कागदाच्या चिटोऱ्यावर आपला संदेश लिहितो, मी यासाठी आत्महत्या करतोय आणि मोकळा होतो. इथं तर महाराजांनी तीन तीन चार चार चिठ्ठ्या वेगवेगळ्या लोकांसाठी लिहून ठेवल्यात का? देहूसारख्या मावळ प्रांतातल्या हरिभक्त परायण माळकरी माणसानं आपल्या आईवडिलांना मम्मी पप्पा कसं काय बरं लिहून ठेवलं तिथे? मम्मी पप्पा माझ्यावर कर्ज झालंय, मला माफ करा.
आता त्यांनी जी गाडी घेतली होती ना, नवी कोरी टाटा गाडी, ती तिचं व्हॅल्युएशन सात लाख होईल हे कसं काय बरं ठरवू शकतो? दोन मिनिटात आता मी फासावर चढणार आहे, मग ही गाडी सात लाखाला विकली जाईल, ती विकून टाका, वरचे कर्ज फेडा. काय लॉजिक आहे? सात लाखात गाडी विकली गेल्यावर उरलेले तेवीस लाख उभे करून कर्ज फेडता आलं नसतं का? हा विचार तुकोबा रायांच्या वंशजाच्या मनात खरंच आला नसेल का तेव्हा? तर हे काही साधे सोपे प्रश्न आहेत मला पडलेले. पोलिसांनी आपला तपास करताना या अँगलनी तपास करायला हवा. तर रिमोटली मानवी देहाचा किंवा मानवी मनाचा, मेंदूचा ताबा घेता येतो का, यावर मला फारसं ज्ञान नाही, अभ्यास नाही माझा. पण महाराजांच्या बाबतीत असंच काहीसं घडलेलं असावं अशी मला शंका वाटते. कारण शिरीष महाराज मोरे यांनी त्यांच्यावरच्या केवळ तीस लाख रुपयांच्या कर्जापोटी आत्महत्या केली असा जो देखावा उभा केला गेला आहे तो मला तरी मान्य नाही आहे. मित्रो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.